Panvel महानगरपालिकेच्या कारभारावरती गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. जात पडताळणी, तांत्रिक अर्हता अर्हता आणि शैक्षणिक कागदपत्रांविषय शिवायच पन्नासहून अधिक कर्मचाऱ्यांना पदोन्नती देण्यात आल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते सुनील शिरीषकर यांनी केलाय. माहिती अधिकाराद्वारे ही माहिती उघड झाली असून सफाई कर्मचारी, टंकलेखक आणि लिपिक वर्गातील कर्मचाऱ्यांना नियमबाह्यरित्या बढती देऊन आर्थिक गैरप्रकार झाल्याचा आरोप करण्यात आलाय.
नियमबाह्य पद्धती देऊन याच्यात अर्थपूर्ण राजकारण करून डिझर्व कॅन्डिडेट्सवर अन्याय केलेला आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे की ज्यांची यांना पदोन्नती दिली आहे, याच्यात अपात्र लोकांना सुद्धा पात्र केलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांचे कागदपत्र प्राप्तच झाले नाही अशांना सुद्धा यांनी हे केलेलं आहे पदोन्नती. तर हे अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा विषय आहे. तरी पालिकेने याची सखोल चौकशी करून यांना पुन्हा त्यांच्या मूळ पदावर आणावी अशी आमची मागणी आहे.
जे कर्मचारी जे सर्व कागदपत्रांची पूर्तता करतायत, त्यांच्या कास्ट व्हॅलिडिटीबद्दल काम हे करतायत, त्यांनी डॉक्युमेंट्स परिपूर्ण सादर केले असतील, तांत्रिक क्वालिफिकेशन ज्यांचे पूर्ण झालेले असेल, अशा लोकांनाच त्याच्या बाबतीमध्ये प्रमोशनची प्रोसेस आपण करणार आहोत. सद्यस्थितीमध्ये आपण दहा वीस तीस यानुसार कालबद्ध पदोन्नती करणं जे अपेक्षित होतं त्या लोकांना त्या दृष्टीने आपण क्लास फोरची आपण पदोन्नती केलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.